महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना कल्याण पूर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीतर्फे जाहीर पाठिंबा. कल्याण पूर्वेतील ड प्रभाग क्षेत्र येथे नुकतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभे राहिले आहे. यासाठी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पुढाकार घेतला होता. यानंतर आता लोकसभा निवडणुकीसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीने महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. या संदर्भात स्मारकस्थळी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्मारक समितीचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब रोकडे, अध्यक्ष देवचंद अंबादे, कार्याध्यक्ष महेश गायकवाड, सचिव सुमेध हुमने, कोषाध्यक्ष भारत सोनवणे, उपकोषाध्यक्ष शेखर केदारे, सदस्य सुबोध भारत, केतन रोकडे, विवेक जगताप, रवी देवळे, भारती जाधव, पल्लवी जाधव, प्रशांत बनसोडे, प्रशांत भंडारी, संजय राक्षसकर, अशोक भोसले, राजू रोकडे, शिल्पा अंबादे, आशा तिरपुडे, शोभा केदारे, अलका साळवे, अमोल गायकवाड, विजेंद्र भवार, ज्योतिराम राऊत आदी उपस्थित होते.
माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी मोठ्या दिलाने आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आजपर्यंत त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी केलेला संघर्ष, त्यांनी केलेला त्याग, त्यांनी केलेली तपस्या आणि त्यांनी समाजाला दिलेले एक नवी उमंग, हे सगळ्या गोष्टीचा माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी बारकाईने अभ्यास केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जर आपण त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रश्न विचारा, तुम्हाला ते अचूक उत्तर देतील. म्हणजे एवढा खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी बाबासाहेबांचा अभ्यास केलेला आहे आणि त्याचं भान ठेवून त्यांनी विचार केला की आज पुतळा आपण स्मारक बनलं पाहिजे, जेणेकरून आपल्या कल्याण शहरातले तरुण पिढी, शाळेतील विद्यार्थी हे या ठिकाणी आले पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या संघर्षामधून त्यांची जीवनयात्रा, त्याचा अभ्यास, त्याच्या माहिती इकडनं मिळाल्या पाहिजेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना नवीन ऊर्जा मिळेल. आणि या ठिकाणी आपल्या शहरातूनच नाही तर इतर जिल्ह्यामधून सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक आणि विद्यार्थी वर्ग आले पाहिजे. म्हणजे कल्याण पूर्वेला एक मोठा, मला वाटतं तीर्थक्षेत्र बोललं तरी काही चुकीचं ठरणार नाही. एक कल्याण पूर्वे शहराला एक नाव लौकिक झालेला हा स्मारक आपल्या ठिकाणी तयार झालेला आहे.
श्रीकांत शिंदे साहेबांनी जो शब्द दिला तो करून दाखवला. आणि ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी महापालिका असू द्या, महेश शेठ यांना मॅसेज यायचे, तसेच प्रत्येक समाजाच्या बांधवांना ते त्यांच्याकडून सुमेधच्या माध्यमातून कॉल यायचे. आपण स्मारक समितीच्या लोक तिथे आणा, आपण पुतळ्यापासून सगळ्या गोष्टीसाठी आपण सर्वांनी फॉलोअप घेतला आणि याला कुठेतरी खासदार साहेबांच्या माध्यमातून याला यश आलेलं आहे.
पण आता सध्या कोणाचं म्हणणं असं असतं की हे मोदी साहेबांचं आहे, ते मत मोदी साहेबांना नाही गेलं पाहिजे. पण जे खासदार साहेबांनी आपल्या कल्याण पूर्वेमध्ये जे आपल्या समाजासाठी केलेलं आहे, तर कुठंतरी त्यांच्यासाठी आपल्याला खंबीरपणे उभं राहण्याचा आता संधी आणि आपल्याला संधी साधून आलेली आहे. आणि यंदाची खासदार साहेबांची हॅड्रिक जास्तीत जास्त मताने आणि त्याच्यामध्ये सर्व जास्ती अधिक मतं हे भीमसैनिकाचे असले पाहिजे. तर स्मारकाचं त्यांनी एवढं मोठं काम कल्याण पूर्वेमध्ये पूर्ण केलेलं आहे आणि आपलं कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आपल्या या समाजामध्ये देशातील नागरिकांनी शासनकर्ती जमात होण्यासाठी त्यांनी त्यांचा प्रयत्न चालू केला. उल्हासनगरमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे अभ्यासिका इथे काढलेली आहे, कल्याणमध्ये सुद्धा काढलेले, डोंबिवलीमध्ये काढलेले आहे. याचा मागचा उद्देश काय आहे? आतापर्यंत शिक्षणापासून वंचित राहिलेल्या लोकांना शिक्षण घेऊन शासनकर्ती जमात व्हावा हा त्यांचं स्वप्न आहे. बाबासाहेबांचं ते स्वप्न साकार करण्याचं काम खासदार करत आहे, म्हणून त्यांना देणं गरजेचं आहे वोटिंग. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा, ज्या काही स्मारकं आलेल्या आहेत यामध्ये कळवा स्टेशनपासून कळवा, मुंब्रा, दिवा मधलं एक स्टेशन डोंबिवली, ठाकुर्ली, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ प्रत्येक स्टेशनवर चांगल्या प्रकारची सुधारणा केली. जर कदाचित तुम्ही विठ्ठलवाडीला गेला, ठाकुर्लीला गेलात, मी सहज गेलो, त्याला म्हटलं ठाकुर्लीला उतरलो का कुठे उतरलो तेच काही कळालं नाही. म्हणजे इतके चांगल्या प्रकारचे दिवा येथे स्टेशन केलेले आहे.
Bureau report, Aadiraj media, Kalyan.